सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. अरुणा ढेरे लिखित सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. सुरेश एजन्सी यांनी मे दोन हजार चोवीस मध्ये पहिली आवृत्ती प्रकाशित केलेला अरुणा ढेरे यांच्या एकोणीस कथांचा दोनशे शहाण्णव पानी कथासंग्रह म्हणजे सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. बस नाम ही काफी है ही उक्ती सर्वार्थानं सार्थ करणारी समर्थ साहित्यिका म्हणजे अरुणाताई ढेरे. आणि याची यथार्थता पानोपानी पटवणारं पुस्तक म्हणजे हा कथासंग्रह सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. अरुणा ढेरे यांच्या पुस्तकांचं वैशिष्ट्य हे त्यांच्या पुस्तकांच्या अर्पण पत्रिकेपासून सुरू होतं. हा आजपर्यंतच्या त्यांच्या पुस्तकाचा शिरस्ता आहे आणि सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा हे पुस्तकही त्याला अपवाद नाही. हे पुस्तक हे कथासंग्रह असलं तरी याची अर्पण पत्रिका ही चार ओळींची एक कविता आहे. अरुणा ढेरे तिथे लिहितात, मुठीत धरू जाताना पुष्कळ काही निसटलं, पण हाती आलं त्यातून काही बाही चमकत राहिलं. मुठीत धरू जाताना पुष्कळ काही निसटलं, पण हाती आलं त्यातून काही बाही चमकत राहिलं. हे वाचताच आपल्या लक्षात येतं की हे काहीतरी विलक्षण आहे. अरुणा ढेरे यांच्या सगळ्याच कविता संग्रहाची ही अर्पण पत्रिका म्हणजे एक पडछाया आहे. हा कथासंग्रह वाचून पूर्ण करताना लक्षात येतं की या चार ओळी म्हणजे या पुस्तकाचा पासवर्ड आहे, कारण या संग्रहात असणाऱ्या साऱ्या अशाच कथा आहेत ज्या आपल्या सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य भावना अचूक आणि कमीत कमी शब्दात पकडत राहतात. हाती उरतं त्यात समाधान मानणं हे आपलं समंजसपण की आपली अगतिकता, याचं उत्तर नाही कविता देते ना या पुस्तकातल्या कथा. पण प्राप्त परिस्थिती पदरी पडलं आणि पवित्र झालं याच्या पलीकडं जात उपजत किंवा कष्टसाध्य कौशल्यानं स्वीकारणारी ही कथा आहे. हे एकदा लक्षात आलं की पुस्तकाच्या शेवटच्या पानावरून वाचक म्हणून या चार ओळींच्या पानावर आपण अनावर ओढीनं परत येतो आणि मग लक्षात येतं की पुस्तक वाचायला सुरुवात करताना या चार ओळींना आपण अर्पण पत्रिका समजलो होतो, पण तसं या पानावर म्हणलं नाहीये. मग या कथांच्या अनुभवानं समृद्ध झालेले आपण आपल्यालाच प्रश्न विचारतो की या चार ओळी अरुणाताईंनी उपोद्घात म्हणून तर लिहिल्या नसतील ना? पण आता आपण पुस्तक वाचायला सुरुवात करताना जसे बेसावध होतो तेवढे आपण अजाणता राहिलेलं नसतो आणि आपलं मन आपल्याला सावध करतं की अरुणाताई ढेरे यांनी या चार ओळींना उपोद्घात असंही म्हटलं नाहीये.
आणि मग लक्षात येतं की विवरण, विवेचन, तपशील, तत्व याच्या पलीकडची गोष्ट म्हणजे समज आणि समजूत. आणि त्या समज आणि समजूतचं शब्दांकन म्हणजे अरुणाताई ढेरे यांचा कथासंग्रह सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. मग लक्षात येतं की रामायणावर आधारित एका लोककथेत समज आणि समजूत म्हणजे सीता असं म्हणलंय. समज आपली, समजूत असलेली, समजूत आपली आपण घालून घेतलेली, आणि हे सगळं म्हणजे सीता. म्हणून सीतेची कथा आणि हा कथासंग्रह. अरुणा ढेरे अनेक नवीन शब्द, नवीन आणि अनेक नवीन आणि अर्थवाही, नवीन अर्थवाही आणि तरीही सोपे शब्द म्हणजे अरुणाताई ढेरे. याचीही झलक या पुस्तकाच्या सुरुवातीलाच येणाऱ्या अरुणा ढेरे यांच्या मनोगतात मिळते. हे मनोगत आकारानं आहे अवघं एक छापील पान, पण अगदी संतृप्त आणि परिपूर्ण, अगदी अरुणा ढेरे यांच्या साहित्य आणि व्यक्तिमत्वासारखं. त्यातही एक असाच छान नवीन शब्द, नवीन अर्थवाही आणि सोपा शब्द अरुणाताई ढेरे वाचकांना सहज लिहिता लिहिता देऊन जातात. तो शब्द आहे उजेड संधी. उजेड संधी. आधी अप्रकाशित असलेल्या त्यांच्या काही कथा या संग्रहाच्या निमित्तानं प्रथमच प्रसिद्ध होत आहेत असं सांगताना अरुणाताई ढेरे त्या एकपानी छापील मनोगतात लिहितात, या संग्रहाच्या निमित्तानं आजपर्यंत अप्रकाशित अशा काही संधाना काही कथांना उजेड संधी मिळाली. उजेड संधी या शब्दाचं अप्रूप तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य वाचकांसाठी इथं संपत नाही, कारण हा कथासंग्रह वाचताना पदोपदी पानोपानी वाटत राहतं की या कथांमुळे आपल्या भावना, आपले अनुभव यांना अरुणाताई ढेरे केवळ शब्दबद्ध करत नाहीयेत, तर त्या भावनांना अरुणाताई उजेड संधी देत आहेत. उदाहरणार्थ या पुस्तकात झऱ्यावर रात्री या कथेत कथा विस्तार करताना अरुणाचल प्रदेशातील एका शाळेत घडला आहे असं सांगत एक प्रसंग सांगितलाय. हा प्रसंग प्रत्यक्षात घडला आहे. ओझा शंकर भैयाजी काणे यांच्या जीवनावरल्या पुस्तकात तो सांगितलाय. स्वतः मणिपूरमध्ये शिकलेले आणि गेली पंचावन्न वर्ष मणिपूरशी निगडीत असलेल्या जयवंत कोंडविलकर यांनी हा प्रसंग माझ्या घरी होणाऱ्या दरमहा होणाऱ्या शब्दमास या उपक्रमात बोलताना सांगितलाय. ते या प्रसंगाचे साक्षीदार आहेत. माझ्या त्या भागातील त्या प्रवासात मी ती शाळा पाहिली आहे. असं प्रसंग जेव्हा अशा पद्धतीनं एखाद्या कथेत अनपेक्षितपणे समोर येतात तेव्हा उजेड संधी हा शब्द मनाला फारच भिडतो.
उजेड संधी या शब्दाची अनुभूती एका वेगळ्या अर्थानं देणारी आणि या कथासंग्रहातील मला अतिशय आवडलेली कथा म्हणजे ओळख. घर पेलणारी व्यक्ती एकाकी असते हे चिरंतन सत्य एक समर्थ लेखिका किती उत्कट तरी संयमानं मांडते याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. एकटी आणि एकाकी, एकटी आणि एकाकी एक नसतं याची प्रखर जाणीव करून देणं हे या कथेचं महत्व आहे. हे पुस्तक मी परत परत वाचेन याविषयी मला कोणतीही शंका नाही, पण तरीही एक सर्वसामान्य वाचक म्हणून या पुस्तकाबाबत मला दोन गोष्टी बोलाव्या, सांगाव्या असं नक्की वाटतं. पहिली गोष्ट म्हणजे या पुस्तकाचे प्रकाशक आहेत सुरेश एजन्सी. या पुस्तकात त्यांचा लँडलाईन नंबर दिलाय, मोबाईल नंबर दिलेला नाही. मी या पुस्तकात दिलेला नंबर दोन तीन दिवसात अनेकदा वेगवेगळ्या वेळी लावण्याचा प्रयत्न केला, पण तो कोणीही उचलला नाही. आता वाचकाला हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर तो कसं घेणार? या पुस्तकाबाबत मला वाटलेली दुसरी गोष्ट म्हणजे या पुस्तकाच्या सुरुवातीला समजुतीच्या काठाशी या शीर्षकाने माननीय वंदना बोकील कुलकर्णी यांची तब्बल पस्तीस पानी, पान क्रमांक अकरा ते पान क्रमांक पंचेचाळीस असं एक विवेचन येतं. हे विवेचन अभ्यासपूर्ण आहे, हे विवेचन ओघवत आहे, पण हे विवेचन पुस्तकात जिथं येतं ती जागा चुकलेली आहे असं एक वाचक म्हणून मला मनापासून नमूद करावंसं वाटतं. हे विवेचन पुस्तकाच्या सुरुवातीला न घेता पुस्तकाच्या शेवटी परिशिष्ट म्हणून येणं जास्त उचित होईल असं वाटतं. या पुस्तकाच्या सुरुवातीला अर्पण पत्रिका आहे, अरुणाताई ढेरे यांचं मनोगत आहे, वंदना बोकील कुलकर्णी यांचं दोन शब्द सुरुवातीचे असंही एक प्रकरण आहे आणि त्यानंतर हे पस्तीस पानी विवेचन येतं. त्यामुळे जी कथा वाचण्याच्या ओढीनं सर्वसामान्य वाचक हा कथासंग्रह हाती घेतो ती आणि तशी पहिली कथा या पुस्तकाच्या छापील सेहेचाळीसाव्या पानावर येते. विशेषतः स्वतः अरुणा ढेरे ज्या या कथांच्या लेखिका आहेत त्यांचं मनोगत अवघ्या एका पानात पूर्ण होत असताना वंदनाताई बोकील कुलकर्णी यांची पस्तीस पानी विवेचन तिथे अनाठाई वाटतं. हे पस्तीस पानी विवेचन सध्या जिथं आहे तिथं टाळता आलं तर बरं होईल असं नक्कीच वाटतं. या पुस्तकाची एक गंमत आहे. या पुस्तकाच्या नावातच सीतेची गोष्ट आहे. ही कथा येतेही या पुस्तकात सगळ्यात शेवटी. नाटक सिनेमात पात्र योजना सांगताना प्रमुख अभिनेत्याचं नाव सगळ्यात शेवटी यावं तसं.
पण या कथे इतकीच सकस आणि दमदार अशी अजून एक कथा या पुस्तकात येते आणि ती कथा म्हणजे कुंती. कुंती आणि सीता दोन वेगवेगळ्या काळातल्या स्त्रिया, पण या दोघीत साम्य आहे. एक तर या दोघींनी आपल्या कुळाची पुढची पिढी स्वतःच्या एकटीच्या जोरावर पेलली आणि दुसरं म्हणजे एका अर्थानं या दोघींच्या वेदनेची जातकुळी एकच आहे. या दोन्ही कथा सीतेची गोष्ट आणि कुंती या दोन्ही कथा सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा या कथासंग्रहाचा प्राणवायू आहेत हे नक्की. सीतेची गोष्ट ही कथा साहजिकच या कथासंग्रहाची एक अमूल्य ठेव. तिचं नेमकं वर्णन याच पुस्तकातल्या एका वाक्यानं करता येईल, पण ते वाक्य उभं राहताना या कथेत येतं. तिथं अरुणाताई ढेरे लिहितात, इतक्या आकांताचा इतका झगझगीत आनंद करू शकतेस तू आणि तरी हरलेपणात कशी हरवतेस? इतक्या आकांताचा इतका झगझगीत आनंद करू शकतेस तू आणि तरी तू हरलेपणात इतकी कशी हरवतेस? हे विधान सीतेला जितकं लागू पडतं ना तितकंच आपलं सगळ्यांना. मनात येतं हा कथासंग्रह वाचून. आपल्याला राम व्हायचं असतं पण होता येत नाही, सीता मात्र आपली असते. आपल्याला राम व्हायचं असतं पण होता येत नाही, सीता मात्र आपली असते. आणि म्हणून सीतेची गोष्ट, सीतेची गोष्ट आणि इतर निवडक कथा. संपादन वंदना बोकील कुलकर्णी, मूळ कथा लेखिका अरुणाताई ढेरे. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.